महाराष्ट्र दिन आणि जागतिक कामगार दिनाचे औचित्य साधून रयत शिक्षण संस्थेच्या श्री छत्रपती शिवाजी विद्यालय आणि जनार्दन आत्माराम भगत ज्युनियर कॉलेज आणि जनार्दन भगत शिक्षण प्रसारक संस्थेच्या मोरू नारायण म्हात्रे विद्यालय आणि T N Gharat junior college of science यांच्या संयुक्त विद्यमाने उत्साहात ध्वजारोहण सोहळा पार पडला. या कार्यक्रमासाठी विद्यालयाच्या प्रांगणात आयोजित केलेल्या समारंभात रयत शिक्षण संस्थेचे जनरल बॉडी सदस्य आणि स्थानिक शाळा समितीचे चेअरमॅन अरुण शेठ भगत यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. या प्रसंगी विद्यालयाच्या स्थानिक शाळा समितीचे ज्येष्ठ नेते अनंता शेठ ठाकूर आणि विश्वनाथ कोळी, गव्हाण ग्रामपंचायतीचे उपसरपंच विजय शेठ घरत, एम एन एम विद्यालयाच्या स्थानिक शाळा समितीचे चेअरमॅन भार्गव शेठ ठाकूर यांच्यासह परिसरातील ज्येष्ठ नेते मंडळी जयवंतराव देशमुख, वसंत शेठ पाटील, रघुनाथ देशमुख, कमलाकर देशमुख, कांती शेठ घरत, काशीनाथ पाटील, जिज्ञासा कोळी, इंदुताई घरत, मीनाक्षीताई पाटील यांनी उपस्थिती दर्शवली. या सोहळ्याला गव्हाण विद्यालयाचे प्राचार्य गोवर्धन गोडगे, एम एन एम विद्यालयाच्या नूतन प्राचार्या सायली वाडवळकर, माजी प्राचार्या प्रणिता गोळे, गव्हाण विद्यालयाचे उपमुख्याध्यापक विलासराव लेंभे, पर्यवेक्षिका शशिकला पाटील, रयत शिक्षण संस्थेचे जनरल बॉडी सदस्य रवींद्र भोईर, ज्युनियर कॉलेजचे विभाग प्रमुख बाबूलाल पाटोळे, एम एन एम विद्यालयाचे पर्यवेक्षक अरुण जोशी यांच्यासह शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमादरम्यान गव्हाण विद्यालयाच्या पाचवी आणि आठवीच्या शिष्यवृत्ती परीक्षेत उल्लेखनीय यश मिळवलेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा विशेष सत्कार करण्यात आला. अरुण शेठ भगत आणि इतर मान्यवरांच्या शुभ हस्ते या विद्यार्थ्यांचे पुष्पगुच्छ, लेखणी आणि गुलाब पुष्प देऊन अभिनंदन करण्यात आले.